सुनभाई आज ही चहा काल सारखच बनव अग कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहौस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा श्रीडी एम आय डी सी च्या डेव्हलपमेंट करतात त्या ठिकाणी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती स्वतः या नगर दक्षिण विधान लोकसभा मतदारसंघाचे पराभूत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेली आहे खरं तर काल जी बैठक झाली त्या बैठकीला पालकमंत्रीसुद्धा उपस्थित होते पालकमंत्री हे काय फक्त उत्तरेचे नाहीत तर संबंध जिल्ह्याचे आहेत आणि डिसेंबर महिन्यामध्ये मागच्या वर्षी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्या ठिकाणी पराभूत खासदार आणि या शहराचे मावळते आमदार यांनी संयुक्तपणे घोषणा केली होती की आम्ही नगर शहरालगत वडगाव गुप्ता आणि शिर्डी या एमआयडीसी त्या ठिकाणी करीत आहोत त्याला मंजुरी आम्ही आणलेली आहे मात्र प्रत्यक्षात आज निधी देश ज्याला वेळ आली त्याला फक्त शिर्डीकरता निधी त्या ठिकाणी मंजूर केला गेला नगर दक्षिणेमध्ये असणाऱ्या नगर शहरालगतच्या एम आय डी करता एक छदामसुद्धा एक दमडीसुद्धा त्यांनी मंजूर केली नाही याबद्दल मी त्यांचा तीव्र शब्दामध्ये तमाम नगर शहरातील बेरोजगार सुशिक्षित युवक जे आहेत त्यांच्या वतीनं आणि इथल्या उद्योजकांच्या वतीनं व्यापाऱ्यांच्या वतीनं निषेध त्या ठिकाणी करतो खरंतर ज्या प्रकारचा अट्टाहास यापूर्वी अँटी करप्शनच्या कारवाईमध्ये सापडलेले जे भ्रष्टाचाराच्या जाळ्यात सापडलेले आयुक्त आहेत त्यांच्या नेमणुकीसाठी असेल किंवा आत्ताचे जे विद्यमान आयुक्त यशवंत डांगे आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी असेल जो आट्टाहास त्या ठिकाणी शहराच्या आमदारांनी आपलं वजन खर्ची करून त्या ठिकाणी राज्य सरकारकडे धरला तशाच प्रकारचा आट्टाहास काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये नगर शहरातल्या युवकांच्या आणि उद्योजकांच्या रोजगार आणि उद्योगवाढीसाठी जर धरला गेला असता तर निश्चितपणे त्याचं स्वागत आम्ही केलं असतं मात्र दुर्दैव आहे नगर शहराचं की अशा प्रकारच्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी कोणतंही व्हिजन नाही आहे माझं या निमित्तानं राज्य सरकारला आवाहन आहे तसं लेखी पत्र देखील मी आजच राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांना पाठवलेलं आहे की आमच्या नगर शहरालगतच्या एम आर डी सुद्धा त्या ठिकाणी शंभर कोटी रुपयाचा निधी जो आहे तो आपण त्या ठिकाणी मंजूर करावा मी अपेक्षा करतो की जसं शिर्डीला तुम्ही जी न्याय देण्याची भूमिका घेतली त्याचं स्वागत तर करतोच आहे पण जी सापत्तिक वागणूक तुम्ही आम्हाला नगर शहराला दिलेली आहे ती त्या ठिकाणी बाजूला करून नगर शहराच्या लगतच्या एमआरडीसी करिता सुद्धा त्या ठिकाणी आपण शंभर कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करा राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज वेअर चे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड असं सर्व काही राजपाल मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना? <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा